तर मित्रांनो नमस्कार. Lakshmi nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता विश्वा खोटं बोलून एका त्याच्या मित्राच्या लग्नाला गेलं असं सांगून तो घराच्या बाहेर पडला. सईला मात्र त्याच्याशी बोलायचं होतं, पण मात्र तो सईला काहीच बोलू शकला नाही. काही न सांगता तो तिथनं निघून गेला. त्यानंतर आता जानू तर इकडं काळजीत पडते, ती विचार करू लागते. विश्वाची जी मैत्रीण होती, त्याची ती गर्लफ्रेंड होती, त्याच्यासोबत लग्न करणार होती, ती तर काही दिवसापूर्वीच अमेरिकेला गेली आहे आणि ती 2 वर्षासाठी तिकडे गेली. म्हणजे विश्वाच्या मित्राचं लग्न होणं काही शक्यच नाही. मला तर काहीतरी घोळ वाटतोय. आता मी कुणाला विचारू बरं का, असं माझ्या जवळचं व्यक्ती कोण असेल का मला ते विश्वाबद्दल सांगन म्हणून. आता जानू मात्र शतपावली करता करताच हा सगळा विचार करत असते. मात्र नेमकं त्यावेळी तिथं सई येते. सई म्हणते, बापरे, तुला इतकी शतपावली करायची होती तर वरती जायचं नाही तर मग बाहेर जायचं ना, इथल्या इथं शतपावली करते, काय झालंय, झाली पण वाटतंय शतपावली करणं, जरा टेन्शनमध्ये दिसत आहेस तू. त्यावेळी मग जानू म्हणते, नाही पण मला सांग सई, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तू टेन्शनमध्ये दिसतेस मला. त्यावेळी आता सई विश्वाचीच गोष्ट काढते. त्यावेळी ती म्हणू लागते, हो ग, मला ना कळतच नाही विश्वाला, मला विश्वासोबत बोलायचं होतं, मला काही न बोलता तो निघून गेलाय. मला ना त्याचे काय चालू आहे त्याच्या डोक्यात मला अजिबात कळत नाही. चला मलाच त्याला समजून घ्यावं लागेल. आणि मग त्यानंतर सई सांगू लागते, खरं तर ना तो त्याच्या त्या जुन्या धक्क्यातून अजून सावरलेला दिसतच नाही. त्यावेळी जानू म्हणू लागते, का गं सई, कसला धक्का? त्यावेळी मग लगेचच सई सांगू लागते, अगं तुला माहीत नाही का गं तन्वी, तो विश्वाला ना पहिला धक्का म्हणजेच त्याची ना एकदम शाळेतली ना जवळची मैत्रीण होती, ती त्याला आता अचानक सोडून गेली ना, त्याच्यामुळं त्याला ना खूप मोठा धक्का बसला होता. आता त्यावेळी जानू मात्र थोडीशी अस्वस्थ होते आणि म्हणू लागते, सई आता त्या मुलीचं काय गं? आणि मग त्यावेळी सई म्हणू लागते, अगं तिचं काही नाही, पण तिचा ना भाऊ कशामध्ये तरी अडकला आहे. त्यावेळी तर जानूला तर धक्काच बसतो. मग जानू थोडी प्लॅनिंग होती, म्हणू लागते, सई तू काय म्हणते, कसल्या कशामध्ये अडकला आहे? त्यावेळी सई सांगू लागती, अगं तो त्या मुलीच म्हणजेच विश्वाच्या मैत्रिणीचा भाऊ कशामध्ये तरी अडकला आहे आणि त्यालाच विश्वाला साक्षीदार म्हणून कोर्टामध्ये पुरावा देण्यासाठी म्हणजे साक्षी देण्यासाठी बोलवलं होतं. आणि मग त्यावेळी जानू म्हणू लागते, अगं सई त्याचं नाव तरी सांग ना, कोण असेल तो? त्यावेळी सई सांगू लागते, अरे यार मला विश्वाने नाव पण सांगितलं होतं, पण मला ते तर सध्या आठवत नाही, पण तो गुंगा आहे बरं का. आणि मग तर काय जानूला खूप मोठा धक्का बसतो, तिला रडायलाच येतं. पण सई म्हणू लागते, अगं काय झालंय? जानू मात्र कसं तरी स्वतःला सावरून तिच्या रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे सिद्धूनं त्याचं आयुष्य चांगलं झालंय तेव्हापासून त्याला 1 महिना झालाय, त्यामुळे त्याने छान असं भावनासाठी सेलिब्रेशन आणि सरप्राईज प्लॅन केला होता. आता भावना त्यांच्या रूममध्ये येत असते, पण तिथे अंधार असतो. ती घाबरते, म्हणते सिद्धिराज हे काय आहे, आपल्या रूमचा लाईट कसं काय गेलाय? त्यावेळी सिद्धू येतो, मस्तपैकी लाईट वगैरे लावतो, तिच्या अंगावर छान अशी फुलं वगैरे पडतात. त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की भावना, माझं आयुष्य ना चांगलं जाऊन आता त्याला ना 1 महिनाच झाला आहे. मग त्यानंतर सिद्धू हसतच भावनाला म्हणू लागतो की भावना, चक्क आपल्या हनीमूनला 1 महिना झाला आहे. त्यावेळी भावना लाजत म्हणते, सिद्धिराज तुम्ही काही पण करता बरं का.
त्यावेळी मग सिद्धू म्हणतो, खरं तर ना भावना, मला याच्या अगोदर काहीच कळत नव्हतं गं, पण जशी तू माझ्या आयुष्यात आली ना तसं मला प्रेम, खरं प्रेम काय आहे, आपला संसार काय आहे, आपली नातीगोती काय, मला आता सगळं कळायला लागलं आहे. आणि मग त्यानंतर तूच म्हणते ना गं, घरात काही जरी चालू असेल ना तरी आपण आपले छोटे छोटे सेलिब्रेशन करत राहायचं. मग त्यानंतर सिद्धू म्हणू लागतो की भावना, तू अजिबात टेन्शन घेऊच नको, केस तर आपणच जिंकणार आहे, पण आजची रात्र ना आपली आणि आपल्या सेलिब्रेशनची आहे. मग त्यानंतर सिद्धू भावनाला म्हणू लागतो की भावना प्लीज डोळे बंद कर ना गं. आणि मग त्यानंतर भावना म्हणते, काय सिद्धिराज आता तुमचं हे नवीनच काय चालू आहे. त्यानंतर भावनाला सिद्धू म्हणू लागतो, सिद्धू प्लीज भावना डोळे बंद कर ना गं. त्यानंतर भावना डोळे बंद करते आणि मग थोड्याच वेळात सिद्धू भावनाला डोळेही खुलायला लावतो. त्यानंतर भावनाने जसे डोळे खोलले तिला मस्तपैकी केक दिसतो. त्यानंतर केक वगैरे कट करत असता आणि मग त्यानंतर सिद्धू भावनाला म्हणू लागतो, खरं तर भावना मला ना आजची रात्र पूर्ण वेळ तू द्यायचा आहे बरं का, कारण तू ना आजची रात्र मला कुठेच सोडून जाऊ नको. त्यावेळी नंतर भावना म्हणते, अहो सिद्धिराज तुम्ही असं काय बोलताय, आजची रात्र काय आयुष्यभर कुठंच सोडून जाऊ नको असं म्हणा तुम्ही. आणि मग त्यानंतर ते दोघेही हसू लागता. आणि मग त्यानंतर ते दोघेजणही प्रॉमिस करता की दोघं एकमेकांना आयुष्यभर कुठंच सोडून जाणार नाही. आणि मग त्यानंतर त्यांचा तर काय एकदम रोमॅन्टिक कपल डान्स चालू होतो, खूप आनंदात असतात दोघेजणं. मग त्यानंतर तर काय भावनाला सिद्धू डायरेक्टली उचलून घेतो, छान असा डान्स करत असता. त्यानंतर सिद्धू दोन्ही हातावर काहीतरी कॉफी वगैरे लिहित असतो आणि मग त्यानंतर भावनाला म्हणू लागतो की लवकरात लवकर एक गेस कर. आणि मग त्यानंतर कॉफी आणि तिचा आवडता सिनेमा निघतो. मग त्यानंतर भावना म्हणू लागते, काय सिद्धिराज तुम्ही माझ्यासाठी कॉफी बनवणार आहात? त्यावेळेस सिद्धू म्हणू लागतो, हो मी बनवणार आहे, पण मी व्हिडिओमध्ये बघून बनवणार आहे. त्यानंतर मग सिद्धू भावनासाठी कॉफी बनवण्यासाठी जात असतो. भावना मात्र त्याचीच वाट बघत रूममध्येच राहते. त्यानंतर वीणा इकडं बाळाला झोपी घालत असते. तेवढ्याच वेळामध्ये संतोष मात्र आवाज करतच येतो, म्हणू लागतो, अगं ए वीणा, वीणा मला सांग तू बाबा कुठे कामाला जातात रात्रीच्या वेळी? त्यावेळी वीणा म्हणू लागते, अहो मला काहीच माहीत नाही. त्यावेळी संतोष म्हणू लागतो, तुला माहीत नाही, तुला तरी एरवी घरातल्या प्रत्येक गोष्टीत लुडबुड करायची सवय, मग तुला ही बेसिक गोष्ट माहीत नाही का? त्यावेळी संतोष मात्र खूप मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करू लागतो, म्हणू लागतो. आता त्यावेळी वीणा म्हणू लागते, अहो कशाला धिंगाणा घालताय, उगा आपली इज्जत नेऊन घालू नका. त्यावेळी लगेच संतोष म्हणू लागतो, बापरे तुला एवढी इज्जतीची काळजी आहे का? बरं झालं बाबाला मीच बघितलं आहे बाहेर, जर दुसरं कोणी बघितलं असतं तर आपली इज्जत गेलीच असती. काय तर म्हणे बाबा रात्री वॉचमॅनचे कपडे घालून वॉचमॅनची ड्युटी करताय. त्यावेळी वीणा म्हणू लागते, अहो मी तुमच्यासमोर हात जोडते, पण आता हा विषय नका काढू. त्यानंतर वीणा म्हणू लागते, अहो आताच वरच झोपला आहे, त्याच्या कानावर गेले तर त्याला कसं वाटेल? त्यावेळी संतोष म्हणू लागतो, अगं तुला इतकी काळजी वाटते तर मला आत्तापर्यंत तू का नाही सांगितलं मला? जाऊ दे की त्याच्या कानावर कळू दे की त्याला त्याचे बाबा कसे आहेत म्हणून, त्याचे बाबा किती लाज नेऊन घालताय आपल्या घराण्याची. त्यानंतर वीणा म्हणू लागते, अहो तुम्ही असं काहीच बोलू नका बरं का. आणि मग त्यानंतर संतोष जातो आणि बेडवर झोपी जातो. त्यानंतर वीणा मात्र विचार करू लागते, असा कसला माणूस माझ्या पदरात पडलाय का? मी तो वडिलाचं तर काहीच नाही, पण स्वतः वडील म्हणून कोणतंही कर्तव्य पार पाडायचं नाही.
दुसरीकडे सिद्धू किचनमध्ये भावनासाठी कॉफी बनवून आणण्यासाठी गेलेला असतो. भावना तिच्या रूममध्ये असते, पण तेवढ्याच वेळात त्या बावळट आजीची एंट्री होती. तेवढ्या वेळात आजी म्हणते, बाप रे बाप, हे घरामध्ये काय चाललंय? आपल्या घराण्याला शोभतं काही? घराण्याला हे तर शोभत नाही, पण तूही शोभत नाही. आजीचा मात्र तितक्याच वेळामध्ये काय होतं, पाय कशामध्ये तरी गुंतून आजीचं तोंड डायरेक्ट त्या केकवर जाऊन पडतं. आजीचा चेहराही भरतो. भावना मात्र आजीकडेच बघू लागते. तर भावना म्हणू लागते, आजी तुम्ही कशाला चिडता, मी साफ करते ना. त्यावेळी आजी म्हणू लागता, हो तू साफ करेपर्यंत मी काय तुझं तोंड बघत राहू का? मग आजी दरवाजा लावून घेते आणि भावनाला एक पेनड्रॉय देते, कारण की त्या पेनड्रॉयमध्येच असंच राहतं की सिद्धूच्याच हाताने त्या कांत इमानदाराचा ॲक्सिडेंट झालेला असतो. त्यावेळी आजी म्हणू लागता, अगं असं नको समजू, सहजासहजी नाही मिळालं, मला कित्येक लोकांना तोंड द्यावं लागलं, माझी पदवी वापरावी लागली, तेव्हा कुठं हे जाऊन मिळालं आहे. मग त्यावेळी आजी असं सांगू लागता का, अगं तुझ्या सासऱ्याने तर ते अडवून धरलं होतं, पण मी तुझ्या हातात आणून दिलंय, तुला याची किंमत माहीत आहे ना गं. त्यावेळी भावना म्हणू लागते, हो आजी, पण खरंच thank you बरं का, तुम्ही माझी खूप मोठी मदत केली आहे. मग त्यावेळी आजी म्हणू लागता, मला तर सगळ्या जणांनी सांगितलं की या व्हिडिओमध्ये पेनड्राईव्हमध्ये स्पष्ट दिसतंय की श्रीकांत इमानदाराचा ॲक्सिडेंट कुणी केलेला आहे आणि हे सगळं काय व्यवस्थित बघून घे. पण आजी जाता जाता म्हणू लागते, तुला माझी अट तर मान्यच असेल ना. पण त्यानंतर आजीला भावना तर होच म्हणत असते. थोड्या वेळात सिद्धू छान अशी कॉफी वगैरे भावनासाठी घेऊन येतो. आनंदात कॉफी वगैरे पेत असता, छान असा सिनेमा पण बघत असता. त्यानंतर मग भावना सिद्धूला सांगू लागते, सिद्धिराज मला ना तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, दाखवायची आहे, तुम्हाला ना ती खूप आवडणार आहे ना, आपल्याला कोर्टामध्ये या गोष्टीची ना खूप मोठी मदत होणार आहे. आता भावनाला ते पेनड्राईव्हमधला व्हिडिओ सिद्धिराजला दाखवायचा असतो, पण तितक्याच वेळात काहीतरी होतं म्हणून भावना बाहेर जाते. दुसऱ्या दिवशी मग सिद्धू म्हणू लागतो, मला खरं तर भावनाला काय दाखवायचं असेल तो विचारात पडतो. आणि मग त्यानंतर सिद्धू स्वतःच ते पेनड्राईव्ह लावतो आणि तो स्वतःच बघू लागतो. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं असतं की श्रीकांत इमानदाराचा ॲक्सिडेंट सिद्धूच्याच हाताने झालेला असतो. आता त्यावेळी सिद्धू रडूच लागतो, म्हणू लागतो, मला तर खरं तर हे भावनाला मला दाखवायचं होतं का? सिद्धू म्हणू लागतो, खरं तर ना श्रीकांत इमानदार माझ्यामुळेच गेला आहे, मी आता भावनाची कशी समजूत काढू ना मला अजिबातच कळत नाही. आतापर्यंत मी तिला सपोर्ट केला. मग भावनासोबत घालवलेला प्रत्येक क्षण सिद्धूला आठवू लागतो आणि मग त्यानंतर भावनाही मात्र तिकडनं येत असते. सिद्धूला असं रडताना बघून तीही अस्वस्थ होते आणि मग त्यानंतर ते सिद्धूला विचारत असते की सिद्धिराज काय झाले तुम्हाला, आतापर्यंत तर तुम्ही ठीक होतात ना? आणि मग बघूया मित्रांनो पुढील भागांमध्ये काय बघायला मिळतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.